श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हॅलो फ्रेंड्स, कशा सर्वजण? I hope मजेतच असाल. तर आज आपण इथे ब्रह्मकमळाविषयी बोलणार आहोत आणि आपल्या घरी अगदी साक्षात ब्रह्मा विष्णू महेश प्रगटले आहेत. म्हणजेच आपल्या घरी अशी छान अशी गोंडस अशी ब्रह्मकमळ उमलले होते. तर छान आपण असं शूट केलं होतं, पाहू शकता खूप सुंदर अशी फुलं आली होती रात्रीच्या 11:30 वाजता. 12च्या आत ही फुलं मस्त अशी फुलतात. तर आपले छान अशी इथे आपण पूजा करून घेतली. तर खूप सुंदर असं आपलं इथे पूजा करून घेतली. तर हे फूल हिमालयात येतं. तर ह्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर पाहू शकता आपण रात्रीच्या 11:30 वाजता तुपाचा दिवा लावला, नारळ वाढवला, हळदी कुंकू वाहिलं, अक्षदा वाहिल्या, साखर ठेवली, केळ ठेवलं. <clears throat> त्यानंतर आपण ब्रह्मकमळ झाडाला हार घातलेला आहे आणि रात्रीच्या 11 ते 11:30 12च्या आत हे फूल फुलतं आणि शक्यतो 7 वाजल्यापासून हे थोडं थोडंसं थोडं थोडंसं उमलायला सुरुवात होतं. तर अशा पद्धतीने हे उमललेलं आहे. तर त्यानंतर मी हे आपण सकाळी हे महादेवाला घालायचं असतं. तर इथे मी महादेवाला गेले, सकाळी ही फुलं तोडली आणि एक फूल जे आहे ते महादेवाच्या पिंडीवरती वाहिलं, कारण हे महादेवांचंच हे एक फूल आहे आणि त्याच्यामध्ये त्रिशूळ दिसतं, त्यामुळे महादेवांना प्रथम व्हायचं असतं. आणि त्यानंतर दुसरं जे फूल आहे ती श्री स्वामी समर्थांच्या चरणी मी अर्पण केलेलं. तर पाहू शकता स्वामी समर्थांच्या इथे मी प्रसाद ठेवला आणि हे ब्रह्मकमळाचं फूल चरणी त्यांच्या वाहून दिलं. देवाऱ्यात प्रथम मी त्यांची पूजा केली आणि मग घेऊन गेले. तर आता इथून पुढे तुम्ही पाहू शकता अगदी कळी आहे ती 7 वाजता ही थोडीशी उमलली होती, त्यानंतर 7:30 वाजता ही एवढी उमलली. तर अशा प्रकारे मी थोडं थोडंसं ह्या फुलांचं व्हिडिओ करत गेले आणि पाहू शकता माझं अगदी चित्तच नव्हतं. मग मी थोडंसं फुलं 7 वाजल्यापासून ते 12च्या आतपर्यंत हे फूल अगदी भरपूर असं मोठं झालं होतं. तर ह्या फुलाला हे वर्षातून एकदाच फुलतं आणि हे फूल विकत घेता येत नाही किंवा विकली जात नाहीत आणि रात्रभर रात्रभर हे फूल खिलतं आणि सकाळ उठून मिटून जातं, जसं होतं तसं ते कळीच्या रूपात पूर्ण होऊन जातं. तर हे फूल विकतसुद्धा भेटत नाही. तर इथे पाहू शकता मी इथे साहित्य घेतलेलं पूजेसाठी, तुपाचा दिवा लावला, हळदी कुंकू घेतलं, त्यानंतर नारळ घेतलेला आहे, घंटी घेतलेली आहे, अक्षदा घेतलेले आहेत, अगरबत्तीनं ओवाळले आहे, धूपदीप दिला आहे. त्यानंतर हळदी कुंकू चरणी वाहिलेलं आहे. तर आपण इथं साध्या पद्धतीने आपण पूजा करून घेतली. त्यानंतर दत्तांची एक आरती बोलून घेतली, पाणी वाहिलं तिथे आणि दत्तांची एक आरती बोलून घेतली आणि अशा पद्धतीने छान अशी आपण इथे पूजा संपन्न करून घेतली. तर हे फूल ज्यांच्या घरी येतं ते खूप नशीबवान समजले जातात, कारण हे ब्रह्मकमळ वर्षातून एकदाच येतं आणि माझ्या घरी हे 3 वर्ष झालं फूल येत आहे. हे आता तिसरं वर्ष आहे. तर हे तिसऱ्या वर्षी माझ्या घरी हे फुलं उमललेली होती. तर खूप सुंदर अनुभव आहे या फुलांचा. ज्यावेळेस हे फूल कळीतून उमलत असतं त्यावेळेस तुम्ही तिथे इच्छा बोलायची आहे. तुमची जी इच्छा असेल ती ती पूर्ण होते. आणि जेव्हा ते फूल जे आहे अगदी पाकळ्या सोडायला लागतं आणि उघडायला जेव्हा ओपन होत जातं त्यावेळेसच तुमची इच्छा तिथे बोलायची आहे. तर ही इच्छा 100% खरी होती. तर माझी इच्छा तर पूर्ण झालेली आहे आणि आत्तासुद्धा माझी इच्छा बोलली आहे ते मी पूर्णच होणार आहे. एवढं अद्भुत हे असं ब्रह्मकमळाचं आपलं झाड आहे. तर पाहू शकता किती सुंदर अशी फुलं फुललेली आहेत. मग मी पूजा केली, सगळ्यांनी घरातल्यांनी पूजा केली आणि हे पाहू शकता सकाळ उठून हे असं फुल झालेलं. मी सकाळचा पण व्हिडिओ याच्यात शूट केलेला आहे. तर सकाळ उठून ते तसं झालं होतं. तर आता इथून पुढे पाहू शकता आता फुलं, मी फुलांचं शूट किती केलेलं आहे. इथे त्रिशूळाच्या आकाराचं दिसत होतं आणि तंतुमय असं ते छोटे छोटे तंतुमय असे हे एवढं छान ते अगदी अद्भुतच लीलाच अद्भुत आहे सद्गुरू दत्तांची. असं हे फुल ते अगदी वेगळंच अद्भुत, त्यांची लीलाच अद्भुत असते असं फुल ते उमललं होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला का? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि असेच माझे न्यू न्यू व्हिडिओ पाहत राहा. Thank you so much. भेटू आपण परत अशाच.